वालधुनी कल्याण या परिसरामध्ये माजी नगरसेविका जे समाजकंटिका रेखा गजबे मागील जो दोन हजार नऊ पासून वेगवेगळे बिल्डर आणि राजकारणी लोकांना टाकून बुद्धभूमी फाउंडेशनची अठ्ठावीस एकर जो जागा आहे, ही जागा हडप करण्यासाठी वेगवेगळे षडयंत्र आणि डाव केले. त्याचाच एक भाग म्हणून एकोणतीस जुलै रोजी बुद्धभूमीचे जागेवर जबरदस्तीने खडी टाकून डंपर जे सी बीच्या मदतीने जागा कब्जा करायसाठी प्रयत्न कर-, केले होते. त्यावेळी आमची या ठिकाणी मी बुद्धभूमी फाउंडेशनचे संस्थापक म्हणून जेव्हा मी विचारणा करत होतो तेव्हा मला जो शिवीगाळी आणि मारण्याची जो धमकी दिली, त्या अनुषंगाने आज दहा बारा दिवस होऊनही पोलीस प्रशासनाने काही एक कारवाई केले नाही. त्याचा एक रोष म्हणून संपूर्ण बौद्ध जनतेने, धम्मोपासक उपासकाने आज या ठिकाणी खूप शांततेचा निषेध मोर्चा काढला. जनतेचा एक संपूर्ण पाठिंबा या ठिकाणी बुद्धभूमी फाउंडेशनला दर्शविला आणि महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये तसेच महात्मा फुलेच्या बाजूला जो तहसीलदार आहे त्या तहसीलदार आणि D C P, A C P तसेच सिनियर पोलीस इन्स्पेक्टर यांना आपण सामूहिकरित्या जाऊन शांततेच्या मार्गाने पीस रॅली काढून त्यांना आपण परत एकदा निवेदन दिले आणि त्यामध्ये कोर्टाकडून सुद्धा स्पेशल एक परवानगी घेऊन पोलीस डिपार्टमेंटने जो त्याच्यावर कारवाई करत आहे तो आम्हाला दाखविला. आणि त्याचबरोबर पुढील पाच सहा दिवसातच एक विधायक आणि न्यायिक कारवाई होईल, जेणेकरून भिक्खू संघाला आणि संपूर्ण बौद्ध समाजाला तसेच बुद्धभूमी फाउंडेशनला न्याय मिळेल असं आश्वासन आम्हाला पोलीस खातेकडून देण्यात आलं. त्यामुळे आपण आंदोलन म्हणजे पीस रॅली सुद्धा आपण सध्या स्थगित ठेवली. अजून पुढील यापुढे पाच सहा दिवस आपण थांबून वाट बघून काही कारव-, काय कारवाई होतात त्याच्याकडे आपण लक्ष देऊन पुढील सुद्धा नियोजन आपण शांततेच्या मार्गाने करू. त्या ठिकाणी रेखा गजबे गजबे सोबत अजून जे दुसरे समाजातील सुद्धा जे तांत्रिक अब्दुल बाबा म्हणून आहेत, तसेच इस्माईल शेख, जावेद शेख यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंदविला जाईल असं आम्हाला पोलीस खात्याकडून आश्वासन मिळालं. आणि आपण पुढील काही दिवसातच नेक्स्ट जो पुढचे फॉलो थ्रू आपण या ठिकाणी बैठकीमध्ये ठरवू. सर्वांचा मंगल हो, सर्वांचा मंगल.
धन्यवाद. हे जाऊ.